मित्र हो, जय शिवराय, जय मल्हार. गावगाड्यात राहणाऱ्या माझ्या सगळ्या बांधवांना आवर्जून सांगतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लक्ष्मण हाके सध्या obc चा चेहरा बनू पाहत आहेत आणि हेच लक्ष्मण हाके स्वतःला धनगर समजतात आणि याच्या पुढे जाऊन स्वतःला ते प्राध्यापक समजतात. त्या लक्ष्मण हाकेची जर पार्श्वभूमी पाहिली तर सांगोला विधानसभेमध्ये हेच लक्ष्मण हाके जेव्हा उभा राहिले होते तेव्हा त्यांना फक्त दोनशे सत्तावन्न मतं होती. म्हणजे यांच्या पाठीमागं माझा धनगर बांधव देखील उभा राहिलेला नव्हता. हाच लक्ष्मण हाके सांगोला भागामध्ये किंवा सोलापूर भागामध्ये फिरत नाही, तर तो आता फिरतोय beed भागामध्ये, कारण त्याला beed भागामध्ये पोषक वातावरण भेटलेलं आहे. अशी विषारी माणसं सध्या समाजाला घातक आहेत. गावगाड्यातली माझी संस्कृती नष्ट करण्याचं काम ही माणसं करत आहेत. कारण मित्रांनो, आजपर्यंत प्रत्येक गावाखेड्यात जावा, धनगर बांधव आणि माझा maratha बांधव गुण्या गोविंदानं राहताना मला पाहायला मिळतात. यात्रा घ्या, जत्रा घ्या, सार्वजनिक कार्यक्रम घ्या, अशा सगळ्यामध्ये धनगर आणि maratha हे बंधुतेचं वातावरण जगत आहेत आणि ते गुण्या गोविंदाने राहत आहेत. परंतु हे वातावरण गावखेड्यामध्ये बिघडवण्याचं काम लक्ष्मण हाके करतात का, ह्या व्हिडिओचा विषय आहे. मित्रांनो, आमच्या barshi तालुक्यातले vinod nana vani म्हणून maratha सेवक आहेत, त्यांनी असं सांगितलं, त्यांनी एक पोस्ट केली आणि ती पोस्ट आज गावखेड्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची डोकी ठिकाणावर आणणारी ती पोस्ट आहे. त्या पोस्टमध्ये vinod nana vani हे स्वतः maratha आहेत, ते असं म्हणतात की धनगर आरक्षणासाठी मी स्वतः जेल भोगलेली आहे. याच्या पुढे जाऊन ते सांगतात की धनगर आरक्षणासाठी त्यावेळेस पस्तीस व्यक्तींना अटक केली होती आणि त्या पस्तीस व्यक्तीपैकी अठरा व्यक्ती ह्या maratha होत्या आणि चौदा व्यक्ती धनगर होत्या, तर इतर समाजाचे तीन होते. त्यामुळं vinod nana vani यांनी त्या पोस्टच्या माध्यमातून सांगितलं की लक्ष्मण हाके आणि धनगर समाज याचा यथायन्वी कुठलाही संबंध नाही, कारण स्वतःला तो जातीचं लेबल लावून जरी फिरत असला परंतु त्याच्या पाठीमागं जे राजकारण दडलेलं आहे ते आपण समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. स्वतः कुणीतरी दुसऱ्याने दिलेल्या फॉर्च्युनरमध्ये फिरून पुण्यामध्ये ज्याला फ्लॅट गिफ्ट मिळाला त्या लक्ष्मण हाकेनं आज obc चा चेहरा पांघरून maratha विरुद्ध इतर जाती अशा प्रकारचं समीकरण लावून maratha विरुद्ध obc असा वाद लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. मित्रांनो, गावखेड्यामध्ये आज जर आपण पाहिलं तर माझे कित्येक धनगर बांधव हे माझे देखील जवळचे मित्र आहेत, ते देखील असं म्हणतात की प-, काल परवा लक्ष्मण हाकेनं जे स्टेटमेंट केलं आहे की अकरा माझ्याकडे एज्युकेटेड आमचे अकरा तरुण आहेत, तुमच्या अकरा मुली द्या. ह्याच्यावरती जेव्हा जरांगे पाटलांना विचारलं तुमची प्रतिक्रिया काय आहे, त्यावेळेस जरांगे पाटलांनी जे एक उत्तर दिलं ते उत्तर आजही maratha धनगर ही वीण किती घट्ट आहे ते सांगणारं ते उत्तर होतं. जरांगे पाटील असं म्हणाले की धनगराच्या लेकीबाळी सुद्धा आमच्याच लेकीबाळी आहेत, अशा प्रकारचं निर्मळ चारित्र्यवान व्यक्तिमत्व म्हणजे जरांगे पाटील आहेत आणि लोकांच्या लेकीवर नजर ठेवणारा हा हाके लोकनायक होऊ शकत नाही, हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहे ते जातीपातीचं राजकारण जरा बाजूला सारून गावगाड्यावरची सर्व धर्मसमभावाची बंधुतेची वीण आहे ती वीण पुन्हा आपल्याला घट्ट करायची असेल तर आता ह्या जातीपातीच्या राजकारणामधून बाहेर पडा. ज्याला ज्याच्या हक्काचा आहे त्याला संविधानाच्या माध्यमातून, न्यायालयाच्या माध्यमातून त्याला त्याचे हक्क मिळणार आहेत. आम्हाला आरक्षण द्या किंवा ह्यांचं आरक्षण ह्यांना देऊ नका असं आपण किती जरी ओरडलो तरी मला असं वाटतं की शेवटी संविधान महत्त्वाचं आहे, न्यायालयाचा निर्णय महत्त्वाचा आहे आणि याच्यावरच सगळं टिकून आहे. ज्याला ज्याच्या ज्याच्या हक्काचा आहे त्याला ते ते मिळेल. आपण ओरडण्यानं, आपण न ओरडण्यानं त्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही. म्हणून मला असं वाटतं की गावगाड्यावरचं आमचं हे बंधुतेची वीण जी आहे ते अशीच कायम गुण्यागोविंदानं राहण्यासाठी आज आम्हाला हे विष जे कोण पेरते त्या विषयापासून सावध राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशा सडेतोड व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.